काय असते हो आई आणि काय असतो बाप? आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर. माझ्या भगवंताला प्रत्येक ठिकाणी राहणं शक्य नाही दादांनो, म्हणून भगवंताने काय केलंय, आई आणि बाप नावाचा परमेश्वर जो आहे ना तो आपल्या प्रत्येकाच्या घराघरामध्ये दिलाय. पण कधी कळते ह्या आई बापाची किंमत आपल्याला हो? अहो जोपर्यंत आई बाप जिवंत आहेत ना दादांनो, माझ्या ताईंना, तोपर्यंत आई बापाची किंमत कळत नाही हो. अहो सगळ्या घरात सारखी परिस्थिती आहे असं नाही म्हणतो मी. अहो रोज फिरण्याची वेळ येते दादांनो, 20-25 लाखाची फोर व्हीलर गाडी असते त्याच्याकडे. त्या फोर व्हीलर गाडीमध्ये कुत्र पुढच्या सीटवर आयटीत बसलेलं असतं आणि या साजोकाचे आई बाप कुठेतरी वृद्धाश्रमात, कुठेतरी गोठ्यात असतात. कुठे चालली दादांनो आपली संस्कृती हो? अहो त्या कुत्र्याला तुम्ही कितीही प्रेमाने खाऊ घातलं ना, ते कुत्र एक दिवस चावल्याशिवाय आपल्याला राहणार नाही. पण आपल्या आईला आणि बापाला फेकून जरी भाकरी दिली ना, आई बाप आपल्यावरती प्रेम केल्याशिवाय राहणार नाही हो, प्रेम केल्याशिवाय राहणार नाही. अहो म्हणून आमचे संत महात्मे म्हणतात, लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याची जाती आणि करी लाभावीन प्रीती. महिला मंडळ, आपण तरी आपलं दुःख रडून व्यक्त करू शकतो, पण माझ्या समोर बसलेला माझा बाप आणि या राजपूत कुटुंबियांना सोडून गेलेला बाप माऊली आपलं दुःख सुद्धा व्यक्त करू शकत नाही हो. ज्या धर्मपत्नी बरोबर संसार केला ती धर्मपत्नी जरी सोडून गेली ना, तरीही माझा बसलेला बाप रडत नाही माऊली. अहो एकुलता एक तरुण मुलगा अपघातामध्ये गेला तरीही माझा बसलेला बाप रडत नाही, पण माझ्या जीवनामध्ये माझा बसलेला बाप आणि ह्या राजपूत कुटुंबियांना सोडून गेलेला बाप मी दोनदा रडताना बघितलाय माझ्या जीवनामध्ये. अहो 20-25 वर्ष वाढवलेली मुलगी जेव्हा मुलीच्या लग्नामध्ये माझ्या बसलेल्या बापासमोर येते ना दादांनो, माझ्या ताईंनो, कितीही दगडाच्या हृदयाचा, काळजाच्या हृदयाचा बाप असू द्या माऊली, पाषाणाच्या हृदयाचा बाप असू द्या, पण आपल्या मुलीच्या लग्नामध्ये माझा बसलेला बाप रडल्याशिवाय राहत नाही हो दादांनो, रडल्याशिवाय राहत नाही. तरुण मुलींना एकच विनंती, अहो ज्या 20-25 वर्ष वाढवलेल्या तुमच्या बापाला तुम्ही विसरून जाता आणि 2-3 महिन्यापूर्वी ज्याच्याशी ओळख होते त्याच्याबरोबर तुम्ही पळून जाता, पण तुम्ही गेल्यावरती आपल्या आई वडिलांचे काय हाल होतात एकदा विचार करा. आणि तीच मुलगी पोलीस स्टेशन मध्ये गेल्यावर म्हणते ह्या बापाला ओळखत नाही मी, कुठे चालली आपली संस्कृती. आणि अजून एकदा माझ्या जीवनामध्ये माझा बसलेला बाप रडताना बघितलाय मी. जेव्हा आपलाच मुलगा आपल्यामधून बाजूला राहतो माझ्या बसलेल्या बापामधून, आणि नको ते त्या बापाला आईला बोलतो ना दादांनो, तेव्हा सुद्धा माझा बसलेला बाप माझ्या जीवनामध्ये रडताना बघितलंय मी. म्हणून एकच करा, नाही तुम्हाला देवाची सेवा करता आली तरी चालेल, पण आई वडिलांची सेवा करा. सकळ तीर्थाचे धुरे जिये का माता पितरे, तया सेवेसी कीर शरीरे लोण कीजे. आई वडिलांची सेवा केली ना, तो भगवंत तुमच्यावरती प्रसन्न झाल्याशिवाय राहणार नाही. माझ्या पुंडलिकरायानं काय केलं? आई वडिलांची सेवा केली तर त्या भगवंताला द्वारका सोडून पंढरपूरमध्ये यावं लागलं हो. आज 28 युग झाली तरीही माझा भगवंत विटेवर उभा आहे. कसलं फळ आहे? आई वडिलांची सेवा केल्याचं फळ आहे. म्हणून मी भगवंताला एकच विनंती करेल की भगवंता, या बाबांना, जे बाबा या राजपूत कुटुंबियांना सोडून गेले ना, तर त्यांना एखाद्या चांगल्या जन्मामध्ये प्राप्त होऊ दे. बोलताना काही चुकलं असेल ना, माझ्या वाणीचे दोष समजा. जे घेण्यासारखं योग्य वाटलं असेल ते अवश्य आचरणात आणण्याचा प्रयत्न करा. पण काही चुकलं असेल, तुमची बहीण, तुमची मुलगी म्हणून माझं मला परत करा. पण जे घेण्यासारखं योग्य वाटलं असेल ते अवश्य आचरणात आणण्याचा प्रयत्न करा. साळुंकी मंजुळ बोलत असे वाणी, शिकविता धनी वेगळाची, मज पामरा काय थोरपणा, पायाची वाहन पायवरी. या सुंदर गुणीजनांनी खूप गोड अशी साथ दिली आणि तुम्ही सुद्धा एवढ्या थंडीमध्ये सर्वांनी ही कीर्तनरूपी सेवा ऐकून घेतली ना, तुमचे सुद्धा खूप खूप धन्यवाद. परत एकदा बोलताना चुकलं असेल, मोठ्या मनाने तुमचं लेकरू म्हणून माझं मला माफ करा. ज्ञानेश्वर माऊली.